प्रमुख अतिथी भाई वैद्य यांचे वैचारिक आणि कृतिशील आणि रक्ताचे समृद्ध वारसदार आणि ज्यांच्या शेवटच्या घटना ऐकून हे सर्व अर्थाचे वारसदार आहेत याची खात्री आपल्याला पटते, ते डॉक्टर अभिजित वैद्य. पुरस्कारार्थी माननीय न्यायमूर्ती साहेब, त्या शैलेश भालेरावांच्या मातोश्री, या कार्यक्रमाचे संयोजक, अत्यंत निष्ठावंत अशा प्रकारचा सात्विक आणि पुण्य पेरणारा माणूस मनोहरराव कोलते, कार्यक्रमाचे सूत्रसंचालक, नेहमीप्रमाणे सर्वार्थानं यशस्वीरित्या संचलन करणारे भागवत थिटे, कार्यक्रमाला उपस्थित ज्यांना या पुरस्कार मिळाला त्या आदरणीय वर्षाताई गुप्ते, आंतरभारतीच्या कवयित्री अंजलीताई कुलकर्णी, ज्यांनी न्यायमूर्ती पारेख यांच्या चरित्रावर आणि चारित्र्यावर उत्तम अशा अनुभवसिद्ध बोलण्यातून, त्यांच्या अनुभवातून जे गवसलं ते सत्य मांडणाऱ्या आदरणीय सविताताई, महाडचे आलेली मंडळी, त्यांचे सर्व नातेवाईक, न्यायालयीन क्षेत्रातील सर्व नागरिक बंधू भगिनी, समग्र अशा प्रकारचे श्रोते जन हो आणि प्रचंड अशा अपघातातून सुदैवानं वाचलेले तुम्हा सर्वांचे सन्मित्र, भाईंचे भक्त ॲडव्होकेट मस्के, मी सर्वात अगोदर भाईंना वंदन करतो आणि भाईंचा एकनिष्ठ अशा प्रकारचा डोळस शिष्य चंद्रकांत मस्के यांना आपल्या सर्वांच्या साक्षीनं त्यांनी पुन्हा आपल्या समाजवादाची ज्योत पेटवून आपल्यामध्ये प्रकाशाचं पुण्य पेरण्याचं काम करीत असल्याबद्दल मी त्यांचा माझ्या वतीनं सत्कार करतो. मला मिळालेलं हे गुच्छ.
आपण सर्व प्रामाणिक अशा प्रकारचे सदस्य आहोत. हा गोतावळा भाईंच्या निमित्तानं आपण सगळे जमा झालेला आहात. भाईंचं तुमच्यावर जसं प्रेम होतं तसं माझ्यावरही प्रेम होतं. भाईंची जागा कुठल्याही अर्थाने मी घेणार नाही, घेतलेली नाही. तो एक मनोहररावाच्या श्रद्धेचा भाग असेल असं समजूया. भाई सर्वार्थानं सर्व पातळीवरती वैचारिकदृष्ट्या, कृतिशीलदृष्ट्या सर्वश्रेष्ठ अशा प्रकारचे आदर्श समाजवादी व्यक्तित्व. समाजवादाचा सारांश म्हणजे भाई वैद्य. आणि विद्यापीठाचं कुलगुरुपद शोधा शोभावं अशा प्रकारचं भाईंचं कर्तृत्व. आदर्श राजकारणी, अत्यंत प्रामाणिक सुधार सुधारक आणि दूरदृष्टीचे अशा प्रकारचे राजकीय आणि सामाजिक नेतृत्व म्हणून भाईंचं स्थान महाराष्ट्राच्या काळजात रुतलेलं आहे. महाराष्ट्रातली मानवतावादी चळवळ, सत्यशोधक चळवळ, ब्राह्मणेतर चळवळ, दलित चळवळ, सर्व पुरोगामी चळवळी आणि समाजवादी चळवळ या सर्व चळवळीचा केंद्रबिंदू म्हणजे भाई वैद्य. अशी जागा आणि अशा प्रकारची सर्वस्पर्शी भूमिका घेणारा भाईसारखा माणूस भाईंच्या समकालीनही मला दिसला नाही उत्तरार्धामध्ये आणि भाईच्या नंतरही मला दिसत नाही. आणि म्हणून ही पोकळी कोणीच भरून करू काढू शकत नाही. पण त्यांच्या विचारांच्या कृतिशीलतेच्या वलयामध्ये त्यांच्या विचाराचा परिप्रेक्ष विश्वाला कवेत घेणारा आहे. त्यांचा समाजवाद भारताच्या चौकटीत आणि भारताच्या नकाशात बंद होऊ शकत नाही. त्यांचा समाजवाद राम मनोहर लोहियापासून ते एस एन जोशीपर्यंत आणि एकूण प्रजा समाजवादी असो, समाजवादी असो, सर्व प्रकारच्या समाजवाद्या साम्यवाद्याला सुद्धा जवळचा वाटावा आणि मानवतावादी लोकांनी सुद्धा त्यांच्यावर विश्वास ठेवावा अशा प्रकारचं समर्थ आकलन अशी विवेकवादी भूमिकेतून त्यांनी आपला जीवन चरित्राशी निर्माण केल्याचं मला दिसतं.
झोपडपट्टीत रमणारे भाई, मध्यमवर्गामध्ये मिसळून राहणारे भाई, विज्ञाननिष्ठ भाई, लेखक आणि कलावंतांच्या सभेमध्ये कार्यक्रमामध्ये रमणारे भाई, राजकारणामध्ये उठून दिसणारे भाई, सर्व ठिकाणी भाईच्या भूमिका दूरदृष्टीच्या आणि अत्यंत प्रामाणिक. असा प्रामाणिक राजकारणी आज औषधालाही राजकीय व्यवस्थेत मला दिसत नाही. आणि म्हणून भाईचं महत्व हे राजकीय व्यवस्थेत तर निर्णायक स्वरूपाचं आहे, सर्व अर्थानं सर्वांना प्रेरक आहे. पुरोगामी लोकांच्या मध्ये आणि प्रतिगाम्यांच्या मध्ये अशा प्रकारे राजकीय एकूण सगळ्या संस्कृतीमध्येच भाईंचं व्यक्तिमत्व हे दुर्मिळ अशा प्रकारचं आहे. आणि म्हणून भाईंची आठवण आजच्या आधुनिक कालखंडामध्ये अत्यंत महत्वाची आहे, निर्णायक स्वरूपाची आहे. कारण त्या इतिहासातूनच आपल्याला नवीन प्रेरणा मिळेल, नवी दिशा मिळेल, समाजाला आणि राज्य व्यवस्थेला सुद्धा एक नवीन दिशा देण्याचं काम ते करू शकतील. आणि म्हणून मनोहर कोलतेंचं वैशिष्ट्य, हा एक साधा माणूस आहे. महिन्याला अडीच हजार रुपये पेन्शन का पगार मिळतो त्यांना, त्याच्यामध्ये त्यांचा चहाचा खर्च सुद्धा भागत नाही. आणि हा माणूस वर्षातून दहा बारा तरी कार्यक्रम वेगवेगळे करतात. ज्ञान फाउंडेशन या संस्थेची निर्मितीच भाईंच्या प्रेरणेतून झालेली आहे. एक शब्द भाई सहज बोलले असतील किंवा जाणीवपूर्वक बोलले असतील की ज्ञान फाउंडेशन एक निर्माण करावं, आणि ती भूमिका मनोहर कोलतेंनी उचलली. आणि भाईंच्या नंतर सुद्धा त्यांचे चिरंजीव त्यांचा वारसा चालवणं हे स्वाभाविक आहे, ते योग्य आहे, ते आवश्यक आहे, ते स्वाभाविक मी मानतो. पण मनोहर कोलतेंचा आणि भाईचा जाता गोतीचा दर्गाचा कुठलाच काही संबंध नाही, वैचारिक संबंध सुद्धा नाही. कारण मनोहर कोलते आमच्या डॉक्टर अभिजित वैद्यांनी सांगितल्याप्रमाणे आस्तिक आहे. नारायण महाराजांना नितांत श्रद्धा अर्पण करणारा माणूस आहे, श्रद्धेमध्ये पूर्ण बुडालेला माणूस आहे आणि भाईंच्या मात्र प्रेमामध्ये अकंठ बुडालेला मनोहर कोलते आहे. हे कॉम्बिनेशनच वेगळं, रसायनच वेगळं आहे, पण हे जे काही रसायन आहे ते प्रामाणिक आहे. असे प्रामाणिक सामाजिक कार्यकर्ते मला दिसत नाही. <clears throat> एका मागच्या कार्यक्रमामध्ये मी सर्वांच्या साक्षीनं मनोहर कोलतेचे पाय धरले. मला वाटतं अभिजित वैद्य त्यावेळेस होते की नाही मला माहित नाही, पण हे दरवेळेला पाय धरायची गरज नाही, पण मी माझ्या भावना, सच्च्या भावना मी व्यक्त केल्या. असा माणूसच मला सामाजिक कार्यकर्ता पुण्याच्या संस्कृतीमध्ये महाराष्ट्रात दिसला.
आणि हा माणूस दरवर्षी अनेक प्रकारचे कार्यक्रम घेतो. ते वृद्धाश्रमाला काय मदत, अनाथाश्रमाला मदत. आज आमच्या भालेरावांनी त्यांना मदत केली म्हणून त्यांचाही सन्मान त्यांनी केला. महावितरणनं तर त्यांचा प्रचंड मोठा त्यांनी त्याचा सत्कार करण्यासाठी त्यांनी यश मिळवून दिलेलं आहे. वेगवेगळे ऊर्जा ऊर्जाच्या क्षेत्रातली त्यांनी कामगिरी केली, दीडशे एकर जमीन मिळवून दिली. एक नाटकातला माणूस पण सामाजिक सेवे मात्र अत्यंत प्रामाणिक आहे. नाटकातला दरोडेखोर इथं सज्जन माणूस आहे. नाटकातला न्यायाधीश इथे प्रामाणिक कार्यकर्ता आहे. अशा प्रकारच्या या आपल्याच कार्यकर्त्याला इथे सन्मान करून त्यांनी निश्चितपणे त्याला प्रेरणा दिली. त्याची आई आणि बायको त्या ठिकाणी हजर आहे. सत्कार घेताना उभे राहिले आणि बायकोचं नाव पहिलं आलं नाही, आई आठवली. आईला आठवणारा हा मातृभक्त सत्कारार्थी त्यांनी योग्य अशा प्रकारचा सन्मान केला. मला अभिजित वैद्य म्हणाले की बरोबर आहे, मी अनेक वेळा मला सांगितलं की भाई वैद्य, दादा कोंडके आणि नारायण महाराज काहीतरी जुळतं का तुम्ही विचार करून पहा डोक्यामध्ये. दादा कोंडकेचा आणि भाई वैद्याचा काही संबंध नाही. दादा कोंडके नंबर एकचा चावट माणूस, पडद्यावरचा नाटकी माणूस, आणि भाई वैद्य अत्यंत अस्सल प्रामाणिक माणूस. त्यांनी काय ते कुठले तरी लाच द्यायला आलेल्या पोलीस ऑफिसरला हाकलून दिलं आणि पोलिसांना कळवलं. अशा प्रकारची सत्य घटना मला भाईनी सांगितलेली आहे, लोकांनी सांगितलेली आहे. इतका प्रामाणिक माणूस, प्रगल्भ माणूस दुसरा सापडणार नाही. अत्यंत उथळ आणि अत्यंत विनोदामध्ये द्वयार्थी शब्द का विनोद पेरणारा दादा कोंडके. सबंध महाराष्ट्राला गोल केलं हे मात्र खरं, भाईनी पण गोल केलं, ते समाजवादी विचाराने केलं आणि याने नाटकातल्या विरोधी रंगाने केलं. आणि तिसरे नारायण महाराज अध्यात्मातले, अध्यात्माचं ते गूढ अध्यात्म आहे, ते अवतार मानणारा अध्यात्म आहे, ते श्रद्धा आणि अंधश्रद्धेच्या मिश्रण त्याच्यामध्ये दिसतं. या तिन्हीचं कॉम्बिनेशन म्हणजे आमचे मनोहर कोलते. तिघांना पचवणारा माणूस, तीन विचार प्रवाह एकत्र जोडणारा माणूस. कल्पना काय, फक्त मानवतावादी अंतःकरण आहे या माणसाच्या अंतःकरणामध्ये. महाराष्ट्राची सकाळ शुभ व्हावी, शुभमय व्हावी. या शिवमय आणि शुभमय या दोन संकल्पनांच्या मध्ये पहाटे चारला शनीच्या देवळाचं संबंध ते आंघोळ वगैरे घातल्यानंतर, साफसफाई केल्यानंतर पहिला सुविचार अंतःकरणात जन्माला येतो आणि व्हॉट्सअपवर तो संबंध पहाटे चार वाजून पंधरा मिनिटाच्या सगळीकडे जातो. म्हणजे मनोहर कोलते महाराष्ट्राची सकाळ आणि सबंध जीवन समृद्ध करणारा माणूस आहे. असा समृद्ध करणाऱ्या माणसाला न्यायमूर्ती जर पारीख भेटले तर नवल वाटण्याचं कारण नाही. फक्त माझा आक्षेप एवढाच आहे मनोहर कोलतेंच्या वरती, एवढे उशिरा एवढा चांगला माणूस कसा भेटला तुम्हाला, का भेटला, पहिलेच का भेटला नाही, हा प्रश्न आहे.
पारेख साहेब भाषण सांगत होते, समोर भाषण होतं, ते न्यायमूर्ती न्याय उत्तम देऊ शकतात. अभिजित आमच्या मित्रांनी तर खूप चांगलं न्यायव्यवस्थेचे वावाडे काढले. न्यायव्यवस्था सगळेच करप्ट झाले, राजकीय व्यवस्था करप्ट आहेच, धर्मव्यवस्था सुद्धा करप्ट आहे, वैचारिक दृष्टीनं, सगळ्या दृष्टीनं, कृतीच्या दृष्टीनं, अंधश्रद्धा श्रद्धेच्या दृष्टीनं, आणि एकूण समाजकारण चुकलेलं आहे, विकृत झालेलं आहे. न्यायव्यवस्था तरी शिल्लक असेल असं मला वाटलं होतं, पण त्याच्यात त्या न्यायव्यवस्थेची लोया आणि बाकीची उदाहरणं त्यांनी सांगितली, त्यामध्ये ती सबंध व्यवस्था किडलेली आहे आणि लोकशाहीला धोका सर्व अर्थाने निर्माण झालेल्या कालखंडामध्ये याचे मुख्य रंगा आणि बिल्ला आपले नरेंद्र मोदी आणि तुमचे शहा आहे. अशी अवस्था या देशात निर्माण व्हावी आणि अशा काळामध्ये इतका प्रामाणिक माणूस ठामपणाने आपल्या भाषण खरंच म्हणल्यासारखं ओरेटरी चांगली असली पाहिजे असं बंधन मला वाटत नाही, महत्वाचं नाहीये. किती माणूस प्रभावी बोलतो हे महत्वाचं नाही, किती खरा बोलतो हे महत्वाचं आहे. आणि न्यायमूर्तीच्या तोंडातून खरेपणाचा प्रत्येक शब्द होता. त्यांच्या नातीमध्ये त्यांची आजी मला दिसत होती, त्यांच्या मुलीमध्ये त्यांचा संबंध जे मुलीकडून जे मार्गदर्शन घेतात त्याचं ते रूप दिसत होतं. त्याचबरोबर कृतज्ञता म्हणजे आपले न्यायमूर्ती पारीख, कृतज्ञतेचं दुसरं नाव म्हणजे न्यायमूर्ती पारीख पारीख आहे. प्रामाणिकपणाचं दुसरं नाव म्हणजे न्यायमूर्ती पारीख आहे. न्याय व्यवस्थेचा संबंध अर्थ त्यांनी जो लावलेला आहे तो मानवतावादी मूल्यात्मक अर्थाने त्यांनी लावला, पण मूळ मूस त्यांची समाजवादाची आहे. समाजवादी स्कूल म्हणून त्यांना ते संस्कार झाले, बॅरिस्टर नाथ पै पासून ते प्रधान मास्तरापर्यंत, बाबा आढावांपासून ते तुमच्या कुलकर्णीपर्यंत, अशा सर्व संस्कारातून समाजवाद, शुद्ध समाजवाद, समाजवादाचे गट पडले, तट पडले, पुढाऱ्यांचे पडले, कार्यकर्त्यांचे पडले, कलावंतांचे पडले, पण न्यायमूर्तीचा समाजवाद एकच आहे. तो प्रामाणिकपणे त्यांनी जपला आणि आपल्या आयुष्यामध्ये त्यांनी उभा केला. तो आपल्या न्यायालयीन खुर्चीवर बसून सुद्धा त्या समाजवादाशी एकनिष्ठ राहिले. समाजवादाचा लोकशाही समाजवाद हा संविधानाचा गाभा आहे आणि मग संविधानाचा कैवार घेताना, संविधानाच्या प्रकाशात अर्थ लावत असताना, संविधानाच्या प्रकाशामध्ये कायद्याचा अर्थ लावताना समाजवादाच्याच मूल्यात्मकतेच्या दृष्टीनं त्यांनी अर्थ लावला आणि संबंधित आपल्या आयुष्यातले निर्णय दिले. फाशी देतानाही न डगमगणारा माणूस तो मोदी सारख्या अशा नेत्याला कसा डगमगेल, कुठला दडपण कसं येईल? त्यांची ती दोन तीन वाक्य ती आली, ती गोड अशा बेर काहीतरी म्हणले ते, म्हणजे कोण मला असं धाडस कसं करेल, मला कोणाची हिंमत झाली नाही.
दडपण आणायची ती बरोबर आहे. हा आवाज येत असताना आतला आवाज त्यांचा त्यात येत होता, सत्याची जाणीव त्या ठिकाणी व्यक्त होत होती. आणि म्हणून अशा न्यायमूर्ती, समाजवादी न्यायमूर्ती, न्यायमूर्ती लाखो आहेत, हजारो असतील, पण समाजवादाचा उच्चार करणारा, समाजवादाचा आवाज व्यक्त करणारा, समाजवादाचा जय जयकार आजही न्यायमूर्तीचा नसताना सुद्धा आणि न्यायमूर्ती असताना सुद्धा आणि न्यायमूर्तीच्या सुरुवातीला पूर्वार्धामध्ये सुद्धा समाजवाद, समाजवाद आणि समाजवाद या एकाच संकल्पनेला सबंध आयुष्य निश्चितपणे शरण जाऊन त्या ठिकाणी तो विचार आपल्या मनाशी कवटाळून जगण्याची पद्धती त्याने निर्माण केली, आपलं आयुष्य उभं केलं. सबंध समाजातले सर्व लोकांची इथे नोंद त्यांनी घेतली, आपल्या महाडवाल्यांचा नोंद घेतली, मित्रांची आणि नातेवाईकांची नोंद घेतली. ही कृतज्ञता आहे, हा प्रामाणिकपणा आहे. ही इमानदारी जगताना भाई वैद्यांचं ऋण त्यांनी अमान्य केलं नाही. भाई वैद्य सर्वार्थानं मोठे होते, तोच आदर्श त्यांच्यावर निर्माण झाला. पण एकटे भाई वैद्य नव्हे, डॉक्टर बाबा आढावांचा त्यांनी संदर्भ दिला, अनेक लोकांचा संदर्भ दिला, तुमच्या प्रधान मास्तरांचा संदर्भ दिला. प्रधान मास्तरांच्या मुळे त्यांचं आयुष्य संबंध उभं राहिलं. त्यांनी गोड बोलून त्यांना जे वकिलीमध्ये घुसवलं आणि वकिलीचा निर्णय घेताना संबंध बाबा आमट्यांचं तसंच कायम ठेवलं. देवात सुरक्षित ठेवण्याची काळजी घेणारे प्रधान मास्तर ते दोन वाक्यामध्ये उभे केलेले. प्रधान मास्तरांचं आयुष्य अंतर्बाह्य निर्मळ, अत्यंत शुद्ध अशा प्रकारचं आयुष्य, भाई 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 म्हणजे शुद्धतेचा अर्क अशा प्रकारची संबंध भूमिका ते मांडत असताना त्यांच्या भाषणामधून त्यांच्या अत्यंत सर्व समाजवादाचं चरित्र आणि चारित्र्य आपल्यासमोर उभं राहिलं. हा महत्वाचा विशेष आहे. मित्र, न्यायमूर्तींनी पत्नीचा उल्लेख केला. जे न्यायमूर्ती प्रामाणिकपणे जगतात त्यांच्या बायका प्रामाणिक असतीलच याची शाश्वती मी देणार नाही. घरात काही मिठाई आली दिवाळीच्या निमित्तानं जरी, ती निदान तेवढं तरी ठेवून घेण्यात का उदारपणा त्यांच्यात असतो किंवा तेवढा तरी स्वार्थ त्यांच्यात असतो. पण न्यायमूर्ती पारेखांच्या पत्नीबद्दल मला विशेष मला आनंद वाटतो, समाधान वाटतं. त्यांच्या आज श्रद्धांजली अर्पण करण्याची माझी वेळ आली. मी सांगितले त्यांच्या मृत्यू झालेला आहे. इतकी प्रामाणिक स्त्री आपल्याला पत्नी म्हणून मिळाली याचा मला निश्चितपणे आनंद वाटतो आणि तुमचं भाग्य मोठं महत्वाचं आहे. पत्नीची साथ प्रामाणिकपणामध्ये असेलच याची नाही, पण न्यायमूर्तीचा प्रामाणिकपणा टिकवण्यामध्ये पत्नीचा वाटा महत्वाचा आहे. त्यांचं संबंध जे आयुष्य निष्कलंक गेलेलं आहे, विना आरोपाचं जे गेलं, ते संबंध त्यांच्या पत्नीचाही सहभाग त्यांच्यामध्ये आहे. अशी प्रामाणिक पत्नी, पत्नी ही प्रामाणिक असतेच, परंतु अशा संदर्भामध्ये प्रामाणिकपणा हा मला विशेष महत्वाचा गुण वाटला आणि त्याची आठवण या संदर्भातलं त्यांनी आपल्या भाषणातून केली की मला अत्यंत महत्वाची वाटते. मित्र हो, या संबंध संदर्भात समाजवादाचं ऋण व्यक्त करताना त्यांनी अनेक मुलगी ही आईच झालेली आहे त्यांची त्यांची मुलगी आणि त्यांना आहे. कुटुंबाचा संबंध संदर्भ सांगत असताना त्यांचं संबंध समाधानी कुटुंब, सुखी कुटुंब, वैचारिक समाधान असणारं कुटुंब, त्याचबरोबर त्यांचं समाजवादी परिवार. सविताताईंचं नाव घेतलं, अंजलीताईंचं नाव घेतलं. आंतरभारतीची संकल्पना साने गुरुजींच्या राष्ट्रीय अशा प्रकारच्या भक्तीतून आलेली आहे. अनेक धर्माचे, अनेक जातीच्या पलीकडला संबंध देश संबंध समजून घेताना आंतरभारतीचं ध्येयवाद ते प्रत्यक्ष जगत आहेत. त्यांनी त्यांचा सन्मान केला, ती अत्यंत महत्वाची बाब आहे. आणि त्यामध्ये त्याच्या छोट्या छोट्या भाषणाच्या गोष्टीमधून त्यांचं चरित्र उलगडलेलं आहे. असा हा साधा सामान्य माणूस पण असामान्य कर्तृत्व सिद्ध केलेला आणि समाजात जगताना, डोळसपणे जगताना भोवतालचा प्रकाश निश्चितपणे भोवतालचा अंधार दूर करून प्रकाशमय ज्योत निर्माण करणारा समाजवादाचा प्रकाश आजही त्यांच्या भोवताली मला दिसतो. आणि म्हणूनच आपण सर्व उजळून निघालात. अशा प्रकारचे समाजवादी विचाराचे कार्यक्रम आता दुर्मिळ झालेले आहेत. समाजवादी वक्ता एखादा मिळू शकेल, फार कमी लोक आहेत. कुमार सप्तर्षीचे एक नाव आठवलं, अजून काही लोक असतील. आमचे डॉक्टर अभिजित वैद्य समाजवाद शेवटपर्यंत संघर्षामध्ये एटीएस आले तरी काही ते घाबरले नाही. आज ते आपल्याला जाहीरपणे सांगितलं त्यांनी की वेदना अनेकांची आहे आणि त्यामध्ये दुर्मिळ अशा प्रकारे समाजवादाची पाठराखण करणारे, समाजवादाचा डोळस चिंतन करणारे, समाजवादाची संबंध कैवार घेणारे, वकिली करणारे न्यायाधीश सुद्धा नाहीत, वकीलही नाही, डॉक्टरही नाही. एक डॉक्टर समाजवादी किती अंतर्बाह्य पूर्णतः समाजवादी. डॉक्टरांचा प्रत्येक शब्द नव्हे, अंगावरचा प्रत्येक कण ना कण समाजवादानं नाहून निघालेला आहे. त्याच लहानपणी झालेले संस्कार, त्याची जी उंच मान करून पाण्याची जी उंच उंचीची जी माणसं त्यांनी अनुभवलेली आहेत, त्याचा संस्कार त्याच्यावर आहे. त्यांचाही प्रामाणिकपणा किती महत्वाचा आहे. अभिमान नाही, कुठेही नाही. आणि अशा प्रकारची ही भूमिका अभिजित वैद्यांनी सुद्धा आपल्याला मांडलेली आहे. अशी माणसं, असे वक्ते दुर्मिळ मिळत नाही. समाजवादाची बांधिलकी सिद्ध करणारा वक्ता आता सापडत नाही. आणि म्हणून हे दुर्मिळ दुर्मिळातला दुर्मिळ कार्यक्रम आहे, मानवतावादी कार्यक्रम आहे. बोलतेचं कौतुकच आहे. ते दान धर्माचे कार्यक्रम घेतात. पाच हजार रुपये डिक्लेअर केले का नाही? हा, दिले तुम्ही पाच हजार दिले बाहेरगावी. अशा प्रकार अनाथ आश्रमाला मदत, तुमच्या त्या वृद्धाश्रमाला मदत, महारोग्यांना भाऊबीज करतात. हे काम सुंदरच आहे. पण समाजवाद हा जीवन आणि प्राण असला, देशाचा प्राण आहे, माझाही प्राण आहे, प्रत्येकाचा प्राण असलाच पाहिजे. लोकशाही समाजवाद जिवंत ठेवण्यासाठी संविधान, लोकशाही समाजवाद जिवंत राहिला तर संविधान जिवंत आहे. नुसतं संविधान कोरडं नाही, नुसत्या संविधानाला अर्थ नाही आणि म्हणून त्याचा प्राण असणारा लोकशाही समाजवाद हे जर जगण्याची शैली निर्माण झाली, आपली जगण्याची पद्धतच निर्माण झाली आणि ती सामूहिक पद्धतीने जगण्याची निर्माण झाली तर या देशाला काहीतरी भवितव्य आहे. सातशे कोटी मानवता लोकशाही समाजवादाकडे आणणं हे प्रत्येक समाजवादी विचारवंताचं आणि अभ्यासकाचं पहिलं कर्तव्य आहे. केवळ भारत समाजवादी म्हणून चालणार नाही, सबंध देश, भोवतालचे देश, आफ्रिका असो, अमेरिका असो, चीन असो, पाकिस्तान असो, इंग्लंड असो, या देशामध्ये सुद्धा लोकशाही नांदली पाहिजे आणि ती समाजवादी पद्धतीने नांदली पाहिजे. हा व्यापक विचार या संबंध आपल्या समाजवादी लोकांच्या अंतःकरणात रुजला होता. तोच देव आज आपण चालू ठेवला पाहिजे. त्याशिवाय पर्याय नाही, त्याशिवाय सुख समाधान नाही, सर्वांचं कल्याण नाही. मुठभर लोकांचं कल्याण म्हणजे मोदी आणि शहाचं राजकारण आहे, मोदी शहाचं धर्मकारण आहे. असा हिंदू धर्म नाही. विवेकानंदांचा धर्म, महात्मा गांधींचा धर्म हे मोदी आणि शहा पालन करत नाहीत. विवेकानंदांच्या हिंदू धर्मावर, गांधींच्या हिंदू धर्मावर हल्ला करून नथुराम गोडसे जसा गांधीतला महात्मा मारतो, त्याच परंपरेतले हे मारेकरी, नवीन मारेकरी आहेत. वेगळ्या पद्धतीने मारतायत, मानवतावादी विचार मारतायत. शुद्ध हिंदू धर्म मारण्याचा प्रकार चालू आहे आणि म्हणून सनातनचा संदर्भ आमच्या न्यायमूर्तीने आपल्या समोर मांडलेला आहे. सनातन धर्म हा खरा धर्म नव्हे, शुद्ध धर्म नव्हे, हे आक्रमक धर्म आहे. दुसऱ्या धर्माचं धर्मपण संकुचित करणं, अस्तित्व मिटवणं, अस्तित्व संशयास्पद करणं हे खऱ्या धर्माचं काम नव्हे आणि भारतीय संस्कृतीला आणि भारतीय संविधानाला सुद्धा अमान्य अशा प्रकारचा आहे. म्हणून धर्मनिरपेक्षतेचं तत्वज्ञान, सेक्युलरिझमचं तत्वज्ञान ज्या स्टेजेस सांगितल्या त्यांनी ते फार महत्वाच्या होत्या. मी कधी काळी पंचवीस वर्षापूर्वी ते पुस्तक लिहिलं आणि भाई वैद्यांच्या हस्ते प्रकाशित केले धुळ्याला, सेक्युलरिझम प्रबोधनाचा मानदंड हे पुस्तक लिहिलं. मी माझ्या माझ्या मनानं त्याचं संबंध संकलन आणि विश्लेषण करताना मला कल्पना आली की सेक्युलरिझम म्हणजे फक्त एकच अर्थ नव्हे, तर सेक्युलरिझम शब्दाच्या वेगवेगळ्या स्टेजेस आहेत, पायऱ्या आहेत. पहिली धर्मनिरपेक्षता, दुसरा धर्म निधर्म निधर्मी, पुन्हा धर्माचा विरोध आणि शेवटी धर्माचा विलय आणि शेवटी एवा. या पायऱ्या मी सांगितल्या ते भाई वैद्यांनी एवढं कौतुक केलं धुळ्याला माझं, नंतर लिखित स्वरूपात केलेलं आहे. आणि अशी संबंध सेक्युलरिझमच्या पायऱ्याचा अर्थ संबंध, त्यांचं इंग्रजी अभ्यास भयंकर, माझा काहीच नाही त्या तुलनेमध्ये. संबंध महाराष्ट्रात आणि देशात कोणी मांडला नाही असं मोठे पण माझ्यासारख्या लहान माणसाला भाईने दिलं. किती मोठ्या मानाचा माणूस आणि किती बुद्धिमानी माणूस. सेक्युलरिझमचा अर्थ खऱ्या अर्थानं पचवणारा भाई वैद्य तो त्यांनी आमच्या न्यायमूर्तीने आपल्यासमोर उभा केला. आणि म्हणून न्यायमूर्ती आपण हायकोर्टालाच म्हणतात असं आपलं जे म्हणणं आहे तो तुमचा विनय आहे.
तुमचा तो प्रोटोकॉल सांभाळ, अजूनही तुम्ही प्रोटोकॉल सांभाळता आहात, तुमचं ते बरोबर असेल, हा संकेत आहे, हे सत्य नाही. सत्य आमच्या डॉक्टर अभिजित वैद्यांनी सांगितलेलं आहे. संकेत महत्वाचा नसतो, सत्य महत्वाचं आहे. तुम्ही न्यायमूर्तीच्या खुर्चीवर आज असा किंवा नसा, आम्हाला न्यायमूर्तीपेक्षा जर मोठा तो कोणता शब्द असेल तर तो तुमच्यासाठी लागू आहे आणि म्हणून आम्ही त्यासाठी न्यायमूर्तीचा आज आम्ही बाप म्हणू शकतो. आणि याचे उच्चार बाहेर आपल्या अभिजित वैद्यांनी केलेला आहे. असा सुंदर सोहळा आपल्या समोर सादर झाला. समाजवादी परिवारातील प्रत्येक ज्येष्ठ आणि मध्यम वर्गाच्या लोकांना, सर्व स्तरातील लोकांना, इथे दलित आहेत, इथे मुस्लिम आहे, इथे बौद्ध आहे, इथे ब्राह्मण आहे, इथे बहुजन आहे, सर्व अभिजन आणि बहुजनांचा समाजवाद, दलित आणि सबंध धर्माचा समाजवाद. समाजवाद फरक करत नाही, स्त्री पुरुष फरक करत नाही. शोषणमुक्त समाजाची संकल्पना समाजवादाला अभिप्रेत आहे आणि ती शोषणमुक्तीची संकल्पना अंमलात आणताना आपण समाजवादी सगळी मंडळी कटिबद्ध आहोत. आपण संख्येनं आता मायनॉरिटीमध्ये आलेलो आहोत, पण भिण्याचं कारण नाही. आपण कधीही हार मानत नाही, नकारात्मक भूमिका आपली असू शकत नाही. न्यायमूर्तीच्या एवढ्या वयामध्ये अत्यंत त्यांचा सकारात्मक भूमिका आणि त्यांचा दृष्टिकोन आजही कार्यरत आहे. ते तुकारामाच्या भूमिकेतून आज समाजवादाचा विचार मांडतायत, मानवतावादाचा विचार मांडू पाहतायत. सॉक्रेटिस पासून सगळा तुकाराम असे सर्व दृष्टीनं अत्यंत मानव कल्याणकारी उपयुक्त असा विचार मांडण्याची त्यांची तयारी आहे. ही उर्मी आज आपल्याला हवी आवश्यक आहे. त्याशिवाय आपल्याला समाधान नाही, जगतानाही समाधान नाही आणि मरताना सुद्धा समाधान नाही. आपण मरू तर समाजवादाच्या स्वप्नामध्येच मरू आणि आपण जगू तर समाजवादाच्या स्वप्नात ध्येयवादामध्येच मरू, जगू. जगणं आणि मरणं हे समाजवादाशी बांधिलकी मानणार आहे. अशा प्रकारची भूमिका आपल्या सगळ्यांची असल्यामुळे याचं सर्वांचं पुण्य मी मनोहर कोलतेला देतो. मनोहर कोलतेचे खास आभार मानतो. ते कधी त्यांचा सत्कारच करते, आमचा लोकांचा सत्कार करतात. शाल बिल आम्हाला काही घालू नका म्हणतात, तेवढा ऐकतात. कुठं पुस्तक देतात, कुठं गुलाबाचं फुल देतात. मी नारळ आणि गुच्छ त्यांचा देऊन सत्कार करतो आणि माझं भाषण संपवतो.
त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे सांभाळलं आणि त्यामुळे भाईंचं आयुष्य फार सुखाचं गेलं. आमच्या सौ गीतांजली वहिनी, मी गीतांजली वहिनी विनंती करतो, आपण न्यायमूर्ती प्रया न्यायमूर्ती जी डी पारेख सरांचे पालकच स्वीकारलेल्या त्यांच्या कन्या यांचा सन्मान तुम्ही करावा. ते शाल या. कन्या गीतांजली वहिनीने विनंती करतो, वरती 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 वरती, कारण हा खरा सन्मान आहे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे.
I am not deserving actually, but मी सगळं उत्तम वडिलांची मुलगी आहे.
त्यानंतर आजचा आपला संपूर्ण बाहेर चाललाय आणि त्यात युट्यूबला पण आहे. दर गुरुवारी पौर्णिमेला आमच्या नारायणपूरचं संपूर्ण रेकॉर्डिंग, संपूर्ण कार्यक्रम असं संपूर्ण जगभर जातो. ते जगभर जाणारे आमचे दोन माझे गुरुबंधू आहेत, संदीप संदीप पुढे दिगंबर आणि हे आमचे गुरुबंधू आणि आज इथं आले, तर मी पण त्या दोघांचाही सन्मान करावा.